नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीत झालेल्या पिछेहाटीनंतर, पिछेहाट म्हणता येईल याला, हो, कारण जवळजवळ VanchitBahujanAaghadi या एकेकाळी सर्व पक्षांच्या मनात उरात धडकी भरवणाऱ्या पक्षांनी जी मतं घेतली ती जवळजवळ निम्म्यावर आली होती आणि तो वंचितचा दरारा, वंचितचा रुबाब, रुतबा ज्याला आपण म्हणूयात, तो कमी झाल्यासारखं वाटलं होतं. आणि त्याचं कारणही आहेत, अनेक कारणं आहेत. खरं तर वंचितने ज्यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मदतीचा हात पुढे केला त्यावेळी अपेक्षा होती की उद्धव बाळासाहेब ठाकरे हे जागा वाटपाच्या बाबतीमध्ये नक्कीच वंचितला सन्माननीय जागा देण्यासाठी आग्रही राहतील. मात्र त्यावेळी कसा चेंडू इकडून तिकडे टोलवला गेला त्याचे आपण सगळे साक्षीदार आहोत. आणि त्यानंतर मग तरी देखील वंचितनी आघाडीच्या काही उमेदवारांना पाठिंबाही दिला, तरीसुद्धा वंचितचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, PrakashAmbedkar यांना पाडण्याच्या बाबतीमध्ये कारवाई झाल्या आणि त्यांना अकोल्यामधून त्यांची सीट पाडण्यात आली. हे सगळं ठरवून झालेलं आहे. त्यानंतर PrakashAmbedkar आले होते मीडियासमोर आणि त्यांनी सांगितलं की आम्ही या सगळ्या ज्या पराभवाची कारणे आहेत ती शोधून काढू आणि त्याच्यावर कार्यवाही नक्कीच होईल, चिंतन होईल. आणि आता ते चिंतन झालेलं आहे. होय, कात टाकलेली आहे. कात टाकणे याचा अर्थ आपल्या सगळ्यांना माहिती आहे. काही लोकांनी कात बघितली असेल, कात साप टाकतो किंवा सापच एक जनावर कात टाकणार आहे, पण इथे वेगळ्या अर्थाने मी कात टाकणे हा शब्द वापरला आहे. तर आता वंचितने कात टाकलेली आहे. ज्यावेळी कात टाकायची असते त्याच्या आधी काही काळ कात टाकणाऱ्याच्या हालचाली चपळ राहत नाहीत, मंदावतात हालचाली, दृष्टी देखील कमी होते. आणि तसंच काहीसं वंचितचं झालं होतं की काय अशी शंका वाटायला वाव आहे. आता मात्र कात टाकून वंचित ताजीतवानी झाली आहे, आत्मपरीक्षण झालेलं आहे आणि मूळचे आंदोलनातून पुढे आलेले नेते PrakashAmbedkar, चळवळीमध्ये नेहमीच पुढाकार घेणारे नेते, आंबेडकरी चळवळीचे प्रमुख किंवा चळवळींचा मुख्य प्रेरणा आपण म्हणूयात, यांनी आता कात टाकलेले आणि एल्गार पुकारलेला आहे. होय, एल्गार आता नव्या ताकदीने, नव्या जोमाने, नव्या उत्साहाने आणि नव्या विचाराने हा एल्गार सुरू झालेला आहे. हा एल्गार कशासाठी आहे? आरक्षण बचाव यात्रा 25 जुलैपासून. कालच PrakashAmbedkar यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं, पत्रकारांना माहिती दिली आहे. वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीनंतर 6 ठराव पास करण्यात आले आणि त्यापैकी आरक्षणाचा जो मुद्दा आहे, मराठा आरक्षणाचा मुद्दा, JarangePatil, ManojJarange हे सुमारे 1 वर्ष होऊन गेलं मराठा आरक्षणासाठी लढत आहेत. खरं तर मराठा आरक्षणाचा प्रश्न अनेक वर्षाचा जुना आहे, मात्र तो सोडवण्यात कधी सत्ताधाऱ्यांनी इंटरेस्ट दाखवला नाही. DevendraFadanvis मुख्यमंत्री असताना त्यांनी प्रयत्नही केले, त्यांनी मराठा आरक्षण दिलं, मात्र पुन्हा कोर्टात ते रेंगाळलं. महाविकास आघाडीच्या सरकारने त्यासाठी नंतर काही केलं नाही. आणि पुढे आता मनोज जरांगे यांचं आंदोलन सुरू झाल्यानंतर, उपोषणानंतर एकनाथ शिंदे यांनी देखील 10% आरक्षण दिलं आहे. परंतु अडलंय कुठे? मनोज JarangePatil यांचा हट्टीपणा. आता तो हट्टीपणा ते का करतायत त्यांनाच माहिती. 10% आरक्षण मिळालेले आहे ते कोर्टात टिकणार नाही असं मनोज जरांगे म्हणतात. त्यासोबत मनोज जरांगेचं म्हणणं आहे की सगळे सोयऱ्यांसकट आरक्षण द्या, सगळ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या सर्व मराठ्यांना. त्यावर देखील सरकार काम करतंय. हैदराबादमध्ये जाऊन त्या कुणबी नोंदी तपासण्याचं काम देखील झालेलं आहे. आता PrakashAmbedkar यांनी एक शब्द वापरलाय, होय, सरसकट सगळे सोयरे हे भेसळ आहे असं त्यांचा शब्द आहे. आणि मनोज जरांगेंना तो शब्द खटकलाय. मनोज जरांगेंनी सांगितलं की PrakashAmbedkar यांनी एकतर्फी बोलू नये किंवा एका बाजूने बोलू नये. मला गंमत वाटली. खरं तर PrakashAmbedkar यांनी मनोज जरांगे यांची पूर्वीच भेट घेतलेली आहे. त्यांच्या आंदोलनाच्या दरम्यान त्यांची भेट घेतलेली आहे, त्यांच्यात चर्चा आली आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी ही भेट झाली. त्यावेळा PrakashAmbedkar यांनी मनोज JarangePatil यांना प्रस्ताव देखील दिला होता की आपण लोकसभेच्या निवडणुकीत लढूयात, एकत्र लढूयात, सर्व जागा लढूयात आणि आपण आपल्या मागण्या पूर्ण करतील असे खासदार निवडून आणूयात. मनोज जरांगेंनी त्यावेळी सांगितलं की आम्ही आमच्या बैठकीमध्ये निर्णय घेऊ, 30 तारखेनंतर निर्णय घेऊ. ही मार्चमध्ये भेट झाली होती आणि 30 मार्चला ते म्हणले आम्ही सांगू निर्णय, मात्र तसं काही झालं नाही. लोकसभेच्या निवडणुकीने मनोज जरांगेंनी तटस्थ राहण्यास ठरवलं होतं आणि तरी देखील त्यांचं आता म्हणणं आहे की आमच्या आरक्षणाचा परिणाम झाला आहे आणि त्याचा फटका युतीला बसलेला आहे. इतिहासाचा विषय, इतिहास झालाय तो विषय. आताचा जो एल्गार आहे तो आरक्षण बचाव यात्रा. बघा, साधं सोपं गणित आहे. ओबीसीमधूनच आरक्षण हवं, सरसकट सगळे सोऱ्या सकट हवं असा मनोज जरांगे यांचा हट्ट आहे. आणि PrakashAmbedkar यांचं असं म्हणणं आहे की ओबीसीमधून हे आरक्षण देता कामा नये किंवा ओबीसींना कुठल्याही प्रकारचं नुकसान होता कामा नये. PrakashAmbedkar मराठा आरक्षणाच्या अजिबात विरोधी नाहीत. तसं जर कोणी समज करून घेत असेल तर ते गैरसमज येतो, तसं नाही आहे. कारण त्यांनी मनोज जरांगेंची भेट घेतली होती, पाठिंबाही दर्शवला होता. पण हट्टाला जे पेटले आहेत मनोज JarangePatil की अशा पद्धतीनेच आरक्षण हवं, त्याचं कारण काय? त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जातीयवाद वाढला आहे. ओबीसी आणि मराठा यांच्यामध्ये आता हळूहळू वितुष्ट येत आहे त्यांच्या संबंधांमध्ये. छगन भुजबळ यांनी देखील सांगितलं की गावागावामध्ये देखील आता हे सगळं पसरत चाललं आहे लोण, आणि त्यामुळे ओबीसी आणि मराठा यांच्यामध्ये वाद निर्माण होत आहेत. एकमेकांना समोर भेटले तरी अभिवादन करणं हे लोक टाळतायत. आणि त्या संदर्भात छगन भुजबळ यांनी शरद पवार यांची देखील भेट घेतलेली आहे. माहीत नाही त्यातून निष्पन्न काय होईल. खरं तर शरद पवार यांची भेट घेऊन काय बोलले हे सगळं गुलदस्त्यातल्या गोष्टी आहेत, त्याचे परिणाम एकदम समोर दिसतील कदाचित. पण आता मनोज जरांगे पाटलांनी प्रकाश आंबेडकरांना एकतर्फी बोलू नये असं जे सांगितलंय ते मात्र खरं नाही आहे. एकतर्फी प्रकाश आंबेडकर कधीच बोलत नाहीत. ते सारासार विचार करून, सर्वसाधारण परिस्थितीचा विचार करून बोलत असतात. आणि म्हणून ही आता जी आरक्षण बचाव यात्रा सुरू होणार आहे, चैत्यभूमीपासून सुरू होणार आहे ती 25 जुलैपासून, आणि 7-8 ऑगस्टच्या दरम्यान संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर येथे त्याचा समारोप होणार आहे. मला खात्री आहे की या यात्रेमध्ये लाखोंच्या संख्येने ओबीसी बांधव, दलित बांधव सामील होतील आणि प्रकाश आंबेडकरांना पाठिंबा देतील. कारण आता हा एल्गार आहे. ही जी नव्या ताकदीने, नव्या विचाराने, नव्या उमेदीने ही जी यात्रा काढली जाणार आहे त्यामागे देशाचं हित आहे, महाराष्ट्राचं हित आहे. होय, आरक्षणाच्या मुद्द्यावरून जी भांडणं, संभावित भांडणं होणार होती, कदाचित दंगलीही झाल्या असत्या महाराष्ट्रामध्ये आणि हिंदू धर्मामध्ये दंगली झाल्या असत्या, हिंदू धर्मात फूट पडली असती किंवा हिंदू धर्म अधिकाधिक कमकुवत झाला असता, हे देखील प्रकाश आंबेडकर जाणून आहेत. आणि आता सामाजिक शांतीसाठी, सामाजिक सलोख्यासाठी, सामाजिक स्वास्थ्यासाठी हे योग्य नाही हे प्रकाश आंबेडकर यांना नक्कीच समजतं आणि म्हणून ते मैदानात उतरले आहेत आरक्षणाच्या. त्यांना कोणाशी वैर करायचं नाही हे सगळ्यात आधी लक्षात घ्यावं. जर काही लोकांच्या मनात असं असेल की मराठा विरुद्ध प्रकाश आंबेडकर असं काही चित्र आहे का, तर तसं अजिबात नाही आहे. प्रकाश आंबेडकर यांनी मनोज जरांगेंना पूर्वी पण पाठिंबा देण्याचा प्रयत्न केला होता, त्यांची भेट घेतली होती आणि त्यानंतरचं आता हे त्यांचं पाऊल आहे. ते काही त्यांची स्वतःची राजकीय इमेज चमकवण्यासाठी अजिबात नाही आहे किंवा कॅमेऱ्यासमोर येण्यासाठी नाही आहे किंवा स्वतःची वाहवा करून घेण्यासाठी नाही, तर सामाजिक स्वास्थ्य, सलोखा आणि घटनेच्या चौकटीच्या बाहेर आरक्षण दिलं जाऊ नये हा त्यांचा, प्रकाश आंबेडकरांचा प्रमुख मुद्दा आहे आणि त्या मुद्द्यावरून आता ही एल्गार यात्रा आहे. माझं आव्हान आहे की जास्तीत जास्त बांधवांनी, वंचितचे समर्थक तर असतीलच, पण इतरही लोकांनी या यात्रेमध्ये, आरक्षण बचावाच्या यात्रेत सामील व्हायला पाहिजे आणि प्रकाश आंबेडकर यांना मजबूत केलं पाहिजे.
पुढचा मुद्दा अजून एक आहे. PrakashAmbedkar यांनी काल अजितदादा पवार यांना देखील प्रस्ताव दिला आहे की अजितदादा पवार आमच्यासोबत आले तर त्यांची इमेज किंवा त्यांचा पक्ष पुन्हा नव्याने उभं करून पुढे निवडून आणण्याचं काम आम्ही करू शकतो, आम्ही मदत करू शकतो. बघूया, त्याच्यावर एक व्हिडिओ बनवतोयच, एक दोन दिवसात तो व्हिडिओ आपल्याला बघायला मिळेल की अजितदादा पवार सोबत जातील किंवा नाही, किंवा अजितदादा पवार यांची विचारसरणी काय असेल या बाबतीतलं माझे विचार मी मांडणार आहे. पण सध्या कात टाकलेल्या वंचितने एल्गार पुकारला एवढं नक्की, आणि महाराष्ट्रात शांती सामाजिक सलोखा राहण्यासाठीच हा एल्गार आहे हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे, महाराष्ट्रातल्या लोकांनी लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे इथे जातीयवाद करता कामा नये. PrakashAmbedkar यांच्यासोबत जास्तीत जास्त लोकांनी गेलं पाहिजे, या यात्रेत सहभागी झालं पाहिजे आणि महाराष्ट्रामध्ये हे जे आरक्षणावरून त्रांगडं निर्माण झालेले आहे ते मिटवण्यासाठी मदत केली पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. कॉमेंट्सचे आणि सूचनांचे स्वागत आहे. धन्यवाद.